ए, कोण आहे रे तिकडं?
साक्षी, ते डोळे चावतो त्याचे, घे काढून. त्या कासवाचे डोळे खातोय बघ. अरे डोळे खातोय, घे लवकर. अरे काय चावल, घे ना.
टायगर.
घे वडून लवकर हातात त्याचं कासव. ए, दात दात तुटतील.
No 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 no.
हळू तोड. हळू घे.
खुर्ची आली, खुर्ची आली. दे ना, चल ए.
टायगर सोड.
सोड.
ए सोड सोड. अच्छा बच्चा शैतानी नहीं करता.
तुला लय मस्ती आले, लय मस्ती आले तुला. थांब, खुर्चीला जाते तुझ्याजवळ. ए, कोण आहे रे? आता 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 घे, घे कासव घे, कासव घे, घे ना, घे ना, घे कासव घे, कासव घे. काय बाहेर पण नाही जायचं. काय मला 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 मला. ए, ये खाली, ये खाली ये.
काय करते ती? का करते? तुला घाबरवते, तुला घाबरवते. वरड तिला, वरड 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 हा, वरड वरड वरड.
खुर्ची आली. धन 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 धन.
खुर्चीला घाबरवते, खुर्चीने घाबरवते का ग? ए आले आले. अरे अरे, लपला लपला, मम्माच्या मागे येऊन लपला. तागुली मम्माच्या मागे येऊन लपते.
तू तुला आज सोडणार नाही.
ये इकडे, मागे ये टायगर, इकडे ये. सगळ्या भाजीमध्ये नाचतोय. वरड तिला, वरड टायगर, वरड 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 वरड.
मला ओरडतं? धर, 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 पकड, पकड. याला पकड, याला पकड, याला पकड, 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 याला पकड, पकड, याला पकड, याला पकड, पकड.
काय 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 काय? हे लपला लपला काय टायगर? नाही साक्षी, नाही नाही साक्षी, नाही ग. किती पसारा पडलाय घरात, सगळा पसारा आवरायचा आहे आणि या पोरांना मस्ती सुचले. हा बघा, हा बघा कसं लपतोय. हिला मारू मारू, हिला मारू मारू मारू. अजून मारू, अजून मारू मारू मारू.
बुकते बुक बुक बुक.
काय काय काय
घाबरवते तुला, घाबरवते. ए ए ए, यो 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 बाबुली, यो यो इकडं. माझ्या बाबुडीला घाबरवती का ग काळे? हा
तो बघ किती आगाऊपणा करतो बघ.
नाही माझी बाबू जाऊ. बस मम्मानी पप्पू घेतली. टायगर इकडे चल, आपलं एक कासव बघूया तरी या.
कासव कुठे गेला टायगर?
हा बघ आपला कासव, बघ इकडे कासव. या या, हा बघ, हा बघ, हा बघ वरती या.
कुठे गेला?
पकड याला, याला घे. ठेवलं नाही तर कासव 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 काय काय कासवचे डोळे काय केले बाबुड्या? ए तागुदी दे ग, दे. नो, अरे no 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 no. Tiger बघा कसा आगाऊपणा करायला लागलाय, अजिबात ऐकत नाही. आणि मग मी त्याला ओरडली किंवा अशा एक जरी धप्पाटा दिला की तुम्ही म्हणता ताई नका हो मारू, तुमच्यावरच तो प्रेम करतो. पण काय करायचे, हा हरामी झालाय, लय लय हरामी झालाय, अजिबात ऐकत नाही. चल बघा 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 किती पुढे येतो, किती पडशील ना. असं पाहिजे याला नुसतं गादीवर आणि आमच्या बेडवर आणि आमच्या सगळ्या गोदड्या गादड्या सगळ्या त्याच्यावर. आता हे काय शिल्लक राहिलंय काय नाही बघायचे, डोळे खाल्ले, सगळं ठेवलंय का आता बाकी? आता हे त्याचे हातपाय ते पण खाऊन टाका बाळा. ती बरी तुला येते खुर्चीने हे करायला. घाबराव काय याला, घाबराव खुर्चीने, घाबराव घाबराव.
घाबरव घाबरव. ए खुर्ची आली. अरे रे रे रे,
वरती बिचारा
The light बघतोय बघ तुझा कासव.
कासव लाईट बघतोय. जाऊ दे चल, त्याला जागेवर नेऊन ठेवू दे बिचारा. पसारा आवरायचे साक्षी. साक्षी आत्ताशी आले बघा 8 वाजता. किती लेट आली साक्षी आमची आज. टायगरची थोडीशी मस्ती पाहिलीत तुम्ही. आमच्या रोजचं असं रुटीन असतंय.
आणि हा साहेब आता इथं बसलाय, आता मला अजिबात हे झटकून देणार नाही तो.
आणि झटकलं तरी पण तो परत जाणार, तिथं जाणार आहे ना, आणि परत जाणार नाही, तिला परत त्रास देणार आणि तिचा सगळा परत घाण, परत जाताना एकदा बेड साफ करा.
परत जाऊन बसणार मुद्दामून. मग बरोबर समजतं ते काय माझ्याबद्दल बोलतायत.
माझ्या एका व्हिडिओला आहे ना साक्षी, लोक बोलतात, म्हणजे लोक नाही आपले नाही लोक बाकीचे बोलत होते की तुमच्या घरात खूप पसारा असतोय, खूप पसारा असतोय. आता आपण किती वेळा पसारा आवरतो, सकाळचे किती पसारा आवरतो?
सगळं आवडतो पण हा टायगरच सगळीकडे पसारा पसारा करून ठेवतो.
हा, आणि आता संध्याकाळ झाली, आता साक्षी आली की साक्षी तो सगळा पसारा आवरणार. आता मी भाज्या साफ करायला घेतल्यात आणि आम्ही अशा चालू चालू मध्येच व्हिडिओ लगेच शूट करून टाकतो. टायगरची मुवमेंट आम्हाला दिसली जरा जरी की टायगर काहीतरी आता करून दाखवतोय, टायगर मूडमध्ये आहे, लगेच आम्ही कॅमेरा ऑन करतो. आता घरदार बघण्यापेक्षा टायगर बघा, टायगरची ऍक्टिंग बघा, तुमच्या घरात खूप पसारा आहे, तुमच्या घरात खूप पसारा आहे.
<laughs>
अहो आमच्या घरात किती पसारा आहे, पण आता आम्ही तेवढं साफही ठेवतो. असं नाही की घाण आहे, घाण आहे का सांगा फक्त, नाही पसारा आहे. आता हे थोडंफार इथं माझं हे भांडी दुपारची घासलेली असतात ती इथं असतातच. हा, ही इकडे गव्हाची गोणी आहे, हे थोडंफार असं आहे सामान. आता ते सगळं व्यवस्थित पूर्ण साची जाताना लावणार, मग झाडून झुडून घेणार, व्यवस्थित होणार. आणि हा तर साहेब नुसता पसारा करतच असतो. थोडीफार आता तुम्ही पण समजून घ्या, जे नवीन नवीन आहेत ते, जुने नाही म्हणत मी, जुनी फॅमिली भरपूर चांगली आहे, पण जे नवीन नवीन आहेत त्यांना माहिती नाही. कुठं गेला काय माहिती. हाय हाय हाय, ए कुठं ए बाळा, तिकडे नाही जायचं, तिकडे ये चल. हे बघा मी चप्पल घातली बाहेर आली तर आता. तर या पोराला वाटतंय मम्मा आता कुठंतरी खाली मला फिरायला नेणार आहे, आणि हा गेला आता तिकडे वाटतं, येईला स्वतःच येईल आता. इथपर्यंत चप्पल घालून आली ना. टायगर जाऊ नको खाली, आलाय मार खाणार. तिकडून येईल बहुतेक. ए तागुडी कुठं गेला रे हा? गेला वाटतं एकटाच. थांब बघू दे कुठं गेलाय. इकडून आला काय? नाही, हे त्याचे फ्रेंड बघताय तिथून. आला आला आला, बघा आला आला. कुठं गेलेला तू? अरे काय ए ए ए येड्या काय आहे रे? चल इकडे या, चल चल वरती निघ, चल फिरायला चल, नुसता फिरायला चल. रस्त्याने नीट चालतोस का? हा चालतो रस्त्याने नीट? ते बघ मार खाणार इकडे लवकर, मारील नाही. जा मी चालली, बाय बाय. जाऊ? नो नो नो, तिकडून जायचं नाही. टायगर कुठे गेला? इकडे या, त्याला मारू नको ते येड्याला, इकडे या, इकडे या. मित्राला मारत बसलाय तिथं. चल इकडे या, चल इथून जायचं आपल्याला, या ये लवकर, मी जाते बघ. जाऊ मी? जाऊ का? जाऊ का? चप्पल घातली म्हणजे का माणूस कुठे चालणारच असेल का? हा रोजचं त्याचं आहे, त्याला रोज इथून या मैदानात फिरवावं लागतं. आता इथून त्याला फिरत नेते मी. चल तिकडे, चल तिकडे, तिथं नाही, मैदानात फिरायचं आहे बाई. इकडे इकडं इकडे या, मी चालले इकडं, इकडे चालले मी. जा, येईल बराबर आता.
चालली मी, चल चल, हिला घेऊन जाते, डॉलीला घेऊन जाते. डॉली चल. तो तिकडे गेला, आता तिकडून तसा फिरून येईल. सगळा कचरा आहे इथं, माती आहे. या मातीमध्येच टायगर आमचा फिरत असतो, त्याला ही मातीच आवडते. सगळा कचरा डेव्हलप झाली नाही इथं. हा बघा इकडून आला, हा बघा आला, आला ना. तो म्हणतो इथं फिरव मला, मैदानामध्ये नुसतं फिरवत राहा. कुठं जायचंय बाळा? आता इथून बोलतो खाली चल, आणि खाली नेला ना की मग बाहेरच्या सगळ्या कुत्र्यांना मारतो हा, मारामारी करतो. त्यामुळे मी याला बाहेर नेत नाही जास्त. आता हा मला तिथून हा रोड आहे, इथून खाली उतरायचा, तो बघा तिथून तो म्हणतो इथून चल घेऊन खाली, फिरायचंय त्याला. लागुडी चल, नाही बस झालं, बस झाली, चल चल ये इकडं, फिरायचं नाही बाबू. फिरलास ना तुला आता मैदान फिरून आणलंय ना, बस आता इथंच, जास्त फिरायचं नाही कुठं. हा इथंच बसून राहता. दम लागला ना चांगला? दमलास ना? दमलायस ना? हा दमलास ना? हे बरा, जाऊ नको आता तिथं, चल घरात, चल चल, बस झालं, लय लय फिरला. नो नो नो, तिकडं नाही जायचं. गेला मांजर भेटली, आता मांजर भेटली, गेला. त्या घरात मांजर आहे, त्यांची शिडी आहे वरती. चल चल, तुला काय शिडीवर चढता येईल का? ये इकडं, गेली मांजर, चल. घाबरतायत लोक. <laughs> गेली ना, फसवलं मांजरीने तुला, फसवलं, पळून गेली ना. सागुलीची शिकार पळून गेली, जाऊ दे, येईल परत गेला. चल घरामध्ये, चला चला, येतो, चल घरात, दादाला उठूया, ये. सगळे पाय घाण करून आलाय आता, बेडवर जाऊ नको तसं, चल चल, मी चालले आता घरामध्ये. यायचं ना घरात? चल चल बाबुडी, या या या. माझ्या सोना लय हुशार आहे गो, माझ्या बाबुडी लय हुशार आहे. बेडवर जायचं नाही हा बाबू फक्त. चल आपल्या दादाला उठू, दादाला, हा दादाला. ए नो नो नो, पळू नको, पळू नको, थांब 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 थांब. हा आलाय आलाय, उठलाय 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 दादा, उठलाय उठलाय.
आम्ही फिरून आलो आहे ना दागू? आपण गार्डनला गेलेलो ना, गार्डनला तुला गार्डनला फिरून आणलं ना मस्त मस्त, आहे ना? टायगरला माझ्या असं फिरायला लय आवडतं, पण टायगरला घेऊन जायला प्रॉब्लेम एकच आहे, हा रस्त्याने नीट चालत नाही. म्हणजे इथून तो नीट चालतो, पण त्याला जर कोणी भुकलं तर मग माझ्या टायगरला ते सहन होत नाही आणि मग टायगर जातो डायरेक्ट आणि सगळ्यांना मारून टाकतोय ना, सगळ्यांना मलून मलून घेतो, सगळ्या कुत्र्यांना असं तोंडात धरतो डायरेक्ट त्यांचा मुंडकं आणि कुत्र्यांना असं असं हलवून हिंदळून हिंदळून घेतो डायरेक्ट. मग त्या कुत्र्याची मान तरी फाडतो, नाहीतर पाय तरी तोडतो, काहीतरी करूनच. आणि असं नाही की टायगर माझा एकटा कुठेही जात नाही, टायगर एकटा भरपूर इकडं तिकडं सगळीकडे फिरतो. पण कसं आहे, त्याला पण माहिती आहे, त्याला पण थोडीशी अशी बंधनं त्याला स्वतःची स्वतःलाच आहेत की असं कुठे लांब जायचं नाही, घरातले ओरडतील. आणि गेला तरी पण तो एकटा बरोबर येतो, पण जास्त करून तो जातच नाही. गेला तर सुमितच्या मागं जातो, नाहीतर असं कोण गेलं तर मागं जातो. म्हणजे आम्हाला जायचं असेल कुठं तर आम्ही त्याला पहिले बांधतो आणि मग जातो, कारण ह्याला जर बांधलं नाही तर हा आमच्या आधी पुढे जाऊन उभा राहतो आणि मग तोपर्यंत त्याला जर कोणी भुकलं की त्याला राग येतो भरपूर, आणि मग राग आला की माझा टायगर अजिबात ऐकत नाही, सर्व कुत्र्यांना मग मारून मारून येईल. पण इथले त्याचे जेवढे मित्र आहेत ना तेवढ्यांना कोणाला तो काही करत नाही, पण खाली जे आहेत ना, जे अनोळखी, अनोळखी म्हणजे ओळखीचीच आहेत, पण त्यांना कसं आहे सवय झालेली आहे याला बघून असं भुकायची, मग ते भुकतात त्याला बघून, भुकले की मग टायगरला माझ्या राग येतो. आहे ना दागुली? होय बघ बसली माझी बाबुली, इकडं बसली आहे ना, कुठे बसली, इकडे बसली, मम्मा बडबड करायला लागली म्हणतोय, जाऊ दे. तर अशा पद्धतीने टायगरची सर्व स्टोरी तुम्हाला सांगितलेली आहे. आणि आजचा ब्लॉग कसा वाटला तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा.